सर्व महिला व पुरुषांनी महाशिवरात्रीला आवर्जून पाळा हे वीस नियम. महाशिवरात्री हा फक्त एक सण नाही, हा दिवस आहे आपल्या आयुष्याला दिशा देणारा. पण तुम्हाला माहीत आहे का, या दिवशी काही खास नियम पाळले जातात तर भगवान शिवाची कृपा आयुष्यभर मिळू शकते. आणि जर काही चुका केल्या तर पूजा करूनही फळ मिळत नाही. महाशिवरात्री म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वती यांचं पवित्र मिलन दिवस. हा दिवस उपास, जप, ध्यान आणि आत्मशुद्धीचा आहे. पण फक्त उपवास करून उपयोग नाही, योग्य नियम पाळणं खूप गरजेचं आहे. असे वीस नियम जे प्रत्येक महिला आणि पुरुषांनी पाळलेच पाहिजेत. नियम पहिला, पहाटे लवकर उठा. ब्रह्ममुहूर्तात उठणं अत्यंत शुभ मानलं जातं. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. शुद्धता हीच पूजा आहे. शरीराची शुद्धता म्हणजे मनाची शुद्धता. महाशिवरात्रीला स्नान केल्यानंतर नकारात्मक ऊर्जा दूर होते. उपवास, शक्य असल्यास उपवास ठेवा. उपवास म्हणजे फक्त न खाणं नाही, तो शरीर आणि मन शुद्ध करण्याचा मार्ग आहे. जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा शरीर डिटॉक्स होतं आणि मन एकाग्र होतं. चौथा नियम, शिवलिंगावरती जल अभिषेक करा. पाणी, दूध, मध, बेलपत्र अर्पण करा. पाचवा नियम, बेलपत्र अर्पण करताना नियम पाळा. तीन पाने असलेली बेलपत्रच वापरा. त्रिदेवांचं प्रतीक मानलं जातं. सहावा नियम, ओम नमः शिवाय जप करा. हा मंत्र सर्वात शक्तिशाली मंत्र आहे. सातवा नियम, रुद्र अभिषेक. हा सगळ्यात शक्तिशाली पूजा प्रकार आहे. तो केल्याने आयुष्यातील अडचणी कमी होतात. आठवा नियम, रात्रभर जागरण. ही रात्र म्हणजे जागृतीची रात्र, अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्याची रात्र. नववा नियम, शिव कथा ऐका किंवा वाचा, मन शुद्ध होते. दहावा नियम, राग द्वेष टाळा. शिव म्हणजे शांतता, म्हणून या दिवशी मन शांत ठेवा. अकरावा नियम, दान केल्याने अहंकार कमी होतो आणि पुण्य देखील वाढतं. बारावा नियम, मांसाहार टाळा, पूर्ण शाकाहार ठेवा. तेरावा नियम, लसूण कांदा टाळा. हे तामसिक अन्न मानलं जातं, त्या सात्विक अन्न ग्रहण करा. चौदावा नियम, ध्यान करा, मन एकाग्र करा. पंधरावा नियम, काळे कपडे टाळा, पांढरे किंवा हलके रंग परिधान करा. सोळावा नियम, शिव मंदिराला भेट द्या, शिवदर्शन घ्या. सतरावा नियम, विवाहित महिलांनी प्रार्थना पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करा. ही परंपरा आहे सुखी वैवाहिक जीवनासाठी. अठरावा नियम, अविवाहितांनी चांगल्या जोडीदारासाठी प्रार्थना करा. एकोणीसवा नियम, नकारात्मक विचार टाळा. या दिवशी मनात जे विचार येतात ते प्रभाव टाकतात. वीसवा नियम, दिवस भक्तीत घालवा. मोबाईल, सोशल मीडिया बाजूला ठेवा, शिवभक्तीत वेळ घालवा. हे नियम फक्त परंपरा नाही आहे, हे जीवन जगण्याची पद्धत आहे. शिव म्हणजे अंतर्मन आणि महाशिवरात्री म्हणजे त्या अंतर्मनाला जागं करण्याचा दिवस. जर तुम्ही हे नियम मनापासून पाळले तर तुम्हाला नक्कीच अनुभव येईल शिवकृपेचा. तर नव्वद टक्के लोक महाशिवरात्रीला या चुका करतात आणि त्यांना कळतही नाही. महाशिवरात्री म्हणजे फक्त उपवास नाही आहे, तो आहे आत्मशुद्धीचा दिवस. पण योग्य नियम पाळले पाहिजेत. जर तुम्हाला भगवान शिवाची खरी कृपा हवी असेल तर हे वीस नियम नक्की पाळा. एक रात्र, एक जप आणि एक विश्वास तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. शिव म्हणजे शांतता, पण त्या शांततेपर्यंत पोचण्यासाठी योग्य मार्ग, योग्य नियम पाळणं गरजेचं आहे. एक रात्र ज्यात संपूर्ण ब्रह्मांडाची ऊर्जा जागृत होते ती म्हणजे महाशिवरात्री.